जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना अज्ञात व्यक्तीकडून जीवे मारण्याच्या धमकीचा मेल आलाय. अज्ञात व्यक्तीने मुख्यमंत्री कार्यालयाला ज-, जळगावचे जिल्हाधिकाऱ्यांना जीवे मारण्यासंदर्भातला मेल पाठवल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने हा मेल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवून या संदर्भात पोलिसात तक्रार केली आहे. मराठी पाट्यांबाबत मंत्री गुलाबराव पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. बऱ्याच ठिकाणी शाळांच्या पाट्या मराठीमध्ये असतात, मराठी भाषा वापरलीच पाहिजे अशी मागणी देखील गुलाबराव पाटलांनी केली आहे. हनुमान जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये अनोख्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. साई मंदिराजवळील हनुमान मंदिरासमोर एकशे पंचवीस किलो वजनाचा बजरंग गोटा उचलण्याची जुनी परंपरा आहे. त्यामुळे साई दरबारी दर्शन करण्यासाठी येणाऱ्या भाविकांनी हा दगड उचलण्याचा प्रयत्न करत कार्यक्रमात सहभाग घेतला. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील पाच प्रमुख रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला. या स्थानकांमध्ये आधुनिक पायाभूत सुविधांचा विकास होणार आहे. भुसावळ, चाळीसगाव, अमळनेर, धरणगाव आणि पाचोरा या स्थानकांमध्ये प्रवाशांसाठी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे. तर धुळ्याच्या साक्रीतील घोडदे गावामध्ये ग्रामदैवत बहिरम देव महाराज यात्रा उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी गळ खेळणे आणि हुक टोचणे ही परंपरा कायम असल्याचं दिसून आलंय. जळगावच्या बोदवडमधील लोणवाडी शिवारातील शेताला विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली होती. यात मक्यासह गुरांचा चारा देखील जळून खाक झालाय. त्यामुळे शेतकऱ्याचं तीन लाखांचं नुकसान झालंय. दरम्यान तहसीलदारांकडे पंचनामा दाखल करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यानं केली आहे.